नांदेडचे पालकमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त नगरसेविका चौंदते यांच्या वतीनं साडी चोळी वाटप करण्यात आलंय. मुदखेड येथील राज्याचे सार्वजनिक बांधकाम तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त मुदखेड या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नियोजित पुतळा ठिकाणी नगर परिषदेच्या सफाई कामगार महिलांना नगरसेविका वैशाली रावसाहेब चौंदते यांच्या वतीनं साडी चोळीचं वाटप करण्यात आलंय. यावेळेस नगरसेवक लक्ष्मण देवदे, त्याचबरोबर नगरसेवक प्रतिनिधी रावसाहेब चौंदते, माजी नगरसेवक विशाल सूर्यकांत चौंदते, माजी शहर प्रमुख अविनाश झामकडे, माजी नगरसेवक कैलास चंद्रे, सुभाष चौंदते, पिंटू ठाकूर, साहेबराव राहेरकर, त्याचबरोबर युवक काँग्रेसचे कार्यकर्ते खदीर कुरेशी, अलीम कुरेशी यांसह राहुल चौंदते आदींची यावेळेस उपस्थिती होती.
तथा नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त माझे सहकारी मित्र नगरसेविका वैशालीताई रावसाहेब चौदंते यांच्यातर्फे साडीचोळीचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे जुने सहकारी मित्र चौदंते सर, माजी नगरसेवक विशालदीप चौदंते, नगरसेवक प्रतिनिधी कैलास चंद्रे, शिवसेनेचे झमकडे, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व महिला मंडळ, माझे मित्र आणि गावातील प्रतिष्ठित नागरिक, माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांनी या शहरासाठी भरभरून निधी दिला, याचीच परतफेड काहीतरी जाण म्हणून आमच्या नगरसेवक सो वैशालीताई यांच्यातर्फे आमचे मित्र रावसाहेब चौदंते यांनी साडीचोळीचा कार्यक्रम घेतला. मी रावसाहेब चौदंते, वैशालीताई चौदंते आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर मंडळी यांचे वाढदिवसानिमित्त मी पुनश्च एक वेळ हार्दिक स्वागत करतो आणि धन्यवाद करतो.
मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज मुदखेड येथे साडीचोळीचा हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. नगरसेविका वैशाली रावसाहेब चौदंते यांच्या माध्यमातून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याच्या नियोजित ठिकाणी माननीय अशोकराव चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त इथं जमलेले महिला मंडळ आणि उपस्थित ज्येष्ठ नेते
ज्येष्ठ नेते सर्व
देवदे साहेब, आमचे चौदंते काका, माजी नगरसेवक विशालदीप चौदंते, शिवसेना प्रमुख अविनाशजी झमकडे, कैलासजी चंद्रे,
कैलासचंद्र, पिंटू ठाकूर,
पिंटू ठाकूर, आलिमभाई कुरेशी, राहुलजी चौदंते,
राहुल चौधरी, माळी साहेब,
समस्त माळीसाहेब, नगरपालिका कर्मचारी,
सर्व उपस्थित झाले.
सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो,
मी आयोजक म्हणून सगळ्याचा आभार व्यक्त करतो.
मी आयोजक म्हणून सगळ्याचे आभार व्यक्त करतो. एवढं बोलून दोन शब्द थांबवतो.
न्यूज रिपोर्टर जब्बार शेख, Aaj 24 Taas, Mudkhed.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 Taas सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.